नमस्कार, आज आपण बनवलेले मालवणी पद्धतीची कडव्या वालाची उसळ एकदम झणझणीत अशी मस्त झालेली आहे. भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता. खूपच छान असं मस्त झालेली आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. रेसिपी चालू करण्याआधी मी vedika Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. पद्धतीची कडव्या वालाची उसळ बनवण्यासाठी इथे मी हे वाल घेतलेले आहेत, कडवे वाल भिजत घातलेले, अर्धी वाटी एवढेच घेतलेले, थोडीशीच करणार आहे मी. हे मी भिजत घातलेले रात्रभर आणि पाणी गाळून टाकून त्याला मी मोड काढून घेतलेले. हे बघा, असे छान असे mod आलेले आहेत आणि त्याची वरची मी सालं काढून घेतलेली. कडवे वाल म्हणजे ना हे असे असतात, जर असे असे कॉफी कलरचे असतात, हिरवट कॉफी कलरचे असे छोटे असतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे कडवे वाल हे मिळतात. चवीला खूप छान लागतात हे. आणि वाल जे असतात ना, सफेद वाल, ते वेगळे असतात, पावटे बोलतात त्याला, ते वेगळे असतात. तर हे कडवे वाल आहेत, ह्याची उसळ बनवायची आपल्याला. तर इथे मी अर्धी वाटी एवढे घेतलेले हे हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून ठेवले असे. हा एक बटाटा घेतलेला मोठा, त्या एकदम सोपी रेसिपी आहे. एक मोठा टोमॅटो, एक कांदा घेतलेला आहे, थोडीशी लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, राई जिरं लागणार आहे आपल्याला, जिरं नाही राई लागणार आहे फोडणीला, मालवणी मसाला, हळद आणि मालवणी पद्धतीचं भाजकं वाटप हे पण मी करून घेतलेलं आहे. तर आपण आता हे ना डायरेक्ट फोडणीला देऊया. एवढं मी तेल घातलेलं आहे. चांगलं तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायची आपल्याला राई टाकायची आहे, अर्धा चमचा. राई चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला नंतर कांदा, लसूण, लसूण मी खूप कमी प्रमाणात वापरलाय कारण भाजकं वाटपामध्ये लसूण आहे त्यामुळे, आणि टोमॅटो पण सोमताच टाकायचा आहे. आणि ना फोडणी चांगली गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. टोमॅटो, कांदा, त्याचा कच्चेपण जो आहे ना तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मी वाल जे आहेत ना ते शिजवून वेगळे घेतलेले नाहीयेत, आपल्याला यामध्ये शिजवायचे आहे. फोडणीमध्येच मी शिजवून घेणार आहे. ते काय शिजायला काय टाइम लागत नाही. फोडणी चांगली परतवून घेते गुलाबी होईपर्यंत. फोडणीचा तडका जो आहे ना तो चांगला बसायला पाहिजे. छान अशी फोडणी बसली की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मालवणी मसाला टाकायचा आहे आणि हळद टाकायची आहे. टाकायचं आहे मालवणी मसाला आणि हळद थोडीशी, बस मी एवढंच टाकणार आहे, बाकी कोणतेही मसाले टाकणार नाही. मालवणी मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात त्यामुळे गरम मसाला वगैरे पण वरून टाकणार नाही. कोणाला जर हवं असेल तर तुम्ही वरून टाकू शकता. तर हे पण चांगलं परतवून घ्यायचं आहे, मसाले पण छान असे.
आता आपल्याला यामध्ये टाकायचे हे वाल आणि बटाटी. आणि वाफेवरती शिजवून घ्यायचे. थोडंसं मी मीठ टाकणार आहे आणि वाफेवरती शिजवून घ्यायचे आपल्याला पहिले. मी आताच मीठ टाकते, मग नंतर टाकणार नाहीये. चवीपुरती मीठ. आता हे ना मी ना वाफेवरती शिजवून पहिले थोडेसे घेणार आहे, नंतर त्यानंतर पाणी टाकणार आहे त्यामध्ये. शिजवून घेतलेले आहे, थोडेसे शिजले का बघूया आपण. छान एक ना अशी वाफेवर शिजवून घेतलं ना मस्त चव येते. आता त्यामध्ये पाणी टाकून आहे ना शिजवून घ्यायचंय. आपल्याला हवंय तेवढं पाणी शिजण्यापुरती, जास्त नाही टाकायचंय, नाहीतर रबरबीत होणार एकदम. कारण आपल्याला नंतर वाटप पण टाकायचंय. आणि हे वाल आहे ना आणि बटाटा, बटाटा शिजला की समजायचं की वाल पण शिजले. तर मी थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही फास्ट फ्लेम करून पण ठेवू शकता, नाहीतर स्लो फ्लेम पण करून ठेवू शकता. तर हे वाल आहे ना छान शिजवायला द्यायचे आहेत. आता झाकण मारूनच मी फास्ट फ्लेमवरती व्यवस्थित छान शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे मालवणी वाटप. बटाटे आणि वाल जी आहे ना ते शिजले का बघूया आपण. बटाटे शिजली की वाल शिजली समजायची. आता हा शिजली आहे. मी आता यामध्ये घालते आहे मालवणी वाटप.
भाजकं वाटप हे कांदा, लसूण, खोबरं, आलं याचं भाजकं वाटप असतं. हे छान एक चव येते. हे वाटप घातल्याशिवाय म्हणजे कसं ही भाजी पूर्ण होणारच नाही. छान लागते चवीला एकदम. अशी थपथपीत आपल्याला करायची आहे. तर मी थोडंसं अजून पाणी टाकणार आहे आणि छान अशी शिजवून घेणार आहे पाच मिनिटासाठी. आपली भाजी तयार होईल. हे मिक्सर धुवून आहे ना मी पाणी टाकते. बस एवढंच पाणी आपल्याला हवं आहे, जास्त पाणी नको, नाहीतर ती रस्सा भाजी तयार होईल. आपल्याला कशी थपथपीत हवी आहे. भाकरी बरोबर खाऊ शकता तुम्ही, चपाती बरोबर, भाताबरोबर खाऊ शकता ही भाजी. तर आता ना याला एक चांगली अशी ना शिजवून घेते, एक उकळी यायला देते, कारण आपण यामध्ये आता बाकी सगळं टाकलेलं आहे आणि असं थपथपीत हवं आहे. म्हणजे जास्त हे पाणी आहे ना जास्तीचं, ते पूर्णपणे आटवून घ्यायचंय आपले. वा तर हे मी ना आता छान असं शिजवून घेते. पाणी आहे ना ह्याचं, हे एवढं दिसतंय ना, ते आटवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे उसळ तयार होईल आपली ही. तर हे छान अशी मी ना शिजवून घेते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही उसळ तयार झाली की मी नंतर तुम्हाला दाखवीन.